नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, WRDचा जो मेल सर्वांना येत आहे, तर त्याच्या संदर्भात मी काल एक व्हिडिओ टाकलेला होता, परंतु माझ्याकडे मेल उपलब्ध नव्हता. त्याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे सांगितलेलं होतं त्याच्यावरती आता मी तुम्हाला कन्फर्म जे आहे माहिती ते आज घेऊन सांगणार होतो. तर मित्रांनो, आता तो मेल माझ्याकडे उपलब्ध आहे. एका मित्राने मला मेल पाठवला की सर, अशा प्रकारचा मेल येत आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये क्लिअर क्लिअर काय लिहिलं आहे मी तुम्हाला सांगू इच्छितो. ठीक आहे. तर ज्यांच्या लिस्टमध्ये नाव आहे त्यांनाच DVला जायचं आहे की ज्यांच्या लिस्टमध्ये नाव नाही आहे त्यांनासुद्धा DVला जायचं आहे, सगळी माहिती याच्यामध्ये क्लिअर होणार आहे. ठीक आहे. कालचा व्हिडिओ जे मी पब्लिश केला होता त्याला अनलिस्टेड केलेला आहे, कारण की त्याच्यामध्ये माझ्याकडे मेल उपलब्ध नव्हता. याच्यामध्ये आता आपल्याकडे मेल आहे. सर्वांना जर असाच मेल आलेला असेल तर मी आता तुम्हाला सांगत आहे की काय करायचं आहे मित्रांनो. आणि जी माहिती आहे पुन्हा संपूर्ण जी इन्फॉर्मेशन आहे डिपार्टमेंटशी, जी इन्फॉर्मेशन डिपार्टमेंटकडून घेतल्यानंतर मी परत तुम्हाला एक अपडेट या मेलवरती देणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, जी आता साईट आहे www.wrd.maharashtra.government.in, ही साईट सकाळपासून मी ट्राय करत आहे, ओपन करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु ओपन होत नाही. अंडर मेंटेनन्स ही साईट मला दाखवत आहे. ठीक आहे. तर माझ्याकडे जी लिस्ट उपलब्ध होती अमरावती विभागाची DVची, ती लिस्ट मी ऑलरेडी टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे. बाकीच्या ज्या लिस्ट उपलब्ध झाल्या तशा मी टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे. ठीक आहे. तुम्ही जर टेलिग्राम चॅनलला जॉईन नसाल तर प्लीज जॉईन करून घ्या. त्याच्यावरती सगळे जे PDF file आहे मी अपलोड करत असतो. तर मित्रांनो, चला बघूया नेमका मेल काय आहे आणि मेलचा अर्थ काय आहे. हिंदी आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये आपण आणि इंग्लिशमध्ये तिन्ही भाषेमध्ये याच्यामध्ये आपण समजणार आहोत. ज्यांना जी भाषा समजते त्या भाषेमध्ये त्यांनी समजून घ्यावं. मला वाटतं मराठी भाषा सर्वांनाच येत असेल, कारण की मराठीच्याच या जागा आहे, मराठी भाषेतल्याच जागा आहे आणि मराठी लँग्वेज ही कंपल्सरी मागितलेली होती. त्याच्यामुळे जे आहे ते मेल मी तुम्हाला याच्यामध्ये वाचून दाखवणार आहे की नेमकं मेलमध्ये काय त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर चला बघूया मित्रांनो. डिअर कॅन्डिडेट, म्हणजे असा मेल होता, ज्यांना कोणाला हा मेल आला असेल त्यांनी याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्या. ठीक आहे. तर the list of candidates for documents verification म्हणजे DV and the time table for it for WRD class B ungazetted and class C has been publish on the WRD website www.wrdmaharashtra.government.in on 7th June 2024. ठीक आहे. म्हणजे 2024ला जी अनगॅझेटेड ऑफिसर आहे ग्रुप बीचे आणि क्लास सी यांची जे लिस्ट आहे ती लिस्ट DVची लिस्ट जी आहे ती पब्लिश करण्यात आलेली होती महाराष्ट्र गव्हर्नमेंट.इन या साईटवरती. ठीक आहे, 7 तारखेला. तर याच्यानंतर however if your name is include in the publish documents verification म्हणजे DV list, you must be present at the mention venue at the specified date and time given in the notification. ठीक आहे. ज्या टायमाला तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे त्या टायमावर तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे. अशा प्रकारचा हा मेल होता. Because of any Unavailable reason if it is not possible to attend on the specified date for documents verification, it is requested for contact the concerned zonal officer through an email in which you have applied. ठीक आहे, म्हणजे तुम्ही काही कारणास्तव जर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला उपस्थित राहू शकत नसाल तर तुम्हाला तुम्ही ज्या झोनलमध्ये फॉर्म टाकलेला आहे किंवा ज्या झोनलमध्ये तुमचं सिलेक्शन झालं आहे त्यांच्या नोडल ऑफिसरला तुम्हाला कळवायचं आहे. ठीक आहे, म्हणजे झोनल ऑफिसरला तुम्हाला कळवायचं आहे की आम्ही या कारणास्तव उपस्थित राहू शकत नाही, आम्हाला दुसरी डेट देण्यात यावी. ठीक आहे. If you have already communicated about the date change of the concerned zonal office, then need not communicated again. म्हणजे तुम्ही जर अगोदर याच्याकरता अप्लाय केलेला असेल की आम्हाला या तारखेला उपस्थित राहणं जमणार नाही, आम्हाला दुसरी डेट द्या, तर तुम्हाला परत जो आहे मेल करण्याची आवश्यकता नाही आहे, असं याच्यात सांगण्यात आलेलं आहे. But if you do not communicate regarding the date change and remain absent for documents verification, no claim for the same will be entertained in the future after 22nd June 2024. म्हणजे तुम्ही कसल्याही प्रकारचं त्यांना मेल केलेला नसेल जे आहे डेट चेंज करण्याकरता आणि तुम्ही त्या दिवशी म्हणजे 22 तारखेला जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला जर अनुपस्थित राहिले तर तुम्हाला याच्यानंतर म्हणजे 22 तारखेच्या नंतर कसल्याही प्रकारचा चान्स देण्यात येणार नाही किंवा तुमच्या कसल्याही प्रकारचा जो आहे DV करता विचार करण्यात येणार नाही, असं त्यांनी तिथे क्लिअर केलेलं आहे. ठीक आहे. If candidate have more marks than the cutoff declared but their name not included in the list, may also contact concerned zonal officer for the clarification. ठीक आहे, तर जर तुमच्या कट ऑफपेक्षा तुम्हाला मार्क जास्त असेल आणि तुमचं नाव जर लिस्टमध्ये आलेलं नसेल तर तुम्ही त्याच्याकरता जे आहे ते डिपार्टमेंटशी भेट देऊ शकता. ज्या ऑफिसला तुम्ही ज्या झोनला अप्लाय केला त्या झोनला तुम्हाला जे आहे ते भेट द्यायची आहे. ठीक आहे, याच्यामध्ये नंतर नोट दिलेली आहे की this system generated email and please do not reply to this email. ठीक आहे, जर ह्या जो मेल तुम्हाला पाठवण्यात आलेला आहे तो मेल जनरेट आहे सिस्टमनुसार, त्याच्यामुळे याच्यावर कसल्याही प्रकारचा रिप्लाय करा नको किंवा याच्यावरती तुम्हाला कसल्याही प्रकारचे आन्सर मिळणार नाही, असा हा मेल होता मित्रांनो. हा मेल सर्वांना आलेला असेल तर याच्यामध्ये काय क्लिअर क्लिअर केलं आहे मी तुम्हाला सांगितलंच आहे की ज्या मुलांचं नाव लिस्टमध्ये असेल त्यांनी जे आहे ते डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला जायचं आहे. ठीक आहे, आता ह्या मेल आपण मराठीमध्ये समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, हा तो मेल आहे आणि याचं जे मराठीमध्ये आपण ट्रान्सलेट केलं तर काय बघता त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे, तर दस्तावेज पडताळणीसाठी उमेदवारांची यादी म्हणजे DV आणि WRD वर्ग बी अराजपत्रित आणि वर्ग सी साठीचे वेळापत्रक 7 जून 2024 रोजी WRD website www.wrdmaharashtra.government.inवर प्रकाशित करण्यात आले आहे. ठीक आहे, आता काही कारणास्तव जी आहे साईट ओपन होत नाही. त्याच्यानंतर माझ्याकडे जर लिस्ट असेल तर मी टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तथापि प्रकाशित दस्तावेज पडताळणी म्हणजे DV यादीमध्ये तुमचे नाव समाविष्ट असल्यास तुम्ही अधिसूचनेमध्ये दिलेल्या निर्दिष्ट तारखेला आणि वेळी नमूद केलेल्या ठिकाणी उपस्थित असणे आवश्यक आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, याच्यामध्ये क्लिअर क्लिअर त्यांनी दिलेलं आहे की प्रकाशित दस्तावेज पडताळणी म्हणजे जी यादी त्यांनी DVसाठी दिलेली आहे त्या DVसाठी दिलेल्या यादीमध्ये तुमचे नाव समाविष्ट असेल तर, ठीक आहे, तुमचे नाव जर समाविष्ट असेल तर तुम्ही अधिसूचनेमध्ये दिलेल्या निर्दिष्ट तारखेला आणि वेळी नमूद केलेल्या ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्या यादीमध्ये जर नाव उपस्थित असेल तरच तुम्हाला DVला यायचं आहे असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, म्हणजे क्लिअर क्लिअर दिलेलं आहे की यादीमध्ये DVच्या यादीमध्ये ज्यांचं नाव असेल त्यांनी DVला यायचं आहे. ठीक आहे, जर ज्यांचं नाव नसेल त्यांना जर हा मेल आला तर त्यांनी काय करावं, तर अशी काही सूचना याच्यामध्ये दिलेली नाही, पण ज्यांचं नाव आहे त्यांनी DVला जावं, त्यांच्याकरता तारीख वगैरे आणि ठिकाण वगैरे त्याच्यामध्ये दिलेलं असेल. ठीक आहे, तर आता ज्यांचं नाव यादीमध्ये नाही परंतु त्यांना DV करता मेल आलेला आहे, याच्या संदर्भात जे आहे ते आपल्याला डिपार्टमेंटशी चर्चा करावी लागणार आहे की बाबा आमचं DV च्या लिस्टमध्ये नाव नाही परंतु DV करता मेल आलेला आहे तर काय करायचं. ठीक आहे, परंतु आता जो क्लिअर मेलमध्ये दिलेलं आहे की ज्यांचं नाव DVमध्ये आहे त्यांनाच जे आहे ते डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला जायचं आहे. ठीक आहे, नंतर आहे कोणत्या अपरिहार्य कारणास्तव दस्तावेज पडताळणीसाठी निर्दिष्ट तारखेला उपस्थित राहणे शक्य नसल्यास आपण अर्ज केलेल्या ईमेलद्वारे संबंधित विभागीय कार्यालयाशी संपर्क साधण्याची विनंती करावी. ठीक आहे, कोणत्याही अपरिहार्य कारण म्हणजे काही तुम्ही काही कारणास्तव जर त्या दिवशी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला जाऊ शकत नसाल तर तारीख चेंज करता तुम्हाला ज्या संबंधित डिपार्टमेंटमध्ये तुम्ही अर्ज सादर केला त्याच्या संपर्क साधण्यात आहे. ठीक आहे, जर तुम्ही संबंधित झोनल ऑफिसरला तारीख बदलण्याबाबत आधीच कळवले असेल तर पुन्हा संवाद साधण्याची गरज नाही. तुम्ही जर अगोदरच मेल केला असेल तर तुम्हाला परत मेल करण्याची आवश्यकता नाही असे याच्यात सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, परंतु जर तुम्ही तारखेच्या बदलाबाबत संवाद साधला नाही आणि दस्तावेज पडताळणीसाठी अनुपस्थित राहिलात तर 22 जून 2024 नंतर भविष्यात कोणतेही दावे स्वीकारले जाणार नाही. ठीक आहे, जर तुम्ही तारखेच्या बदलबाबत कसलाही मेल केला नाही आणि तुम्ही DVला अनुपस्थित राहिले तर 22 जून नंतर तुम्हाला कसल्याही प्रकारचा दुसरा चान्स दिला जाणार नाही किंवा कोणती शिकायत तुमची घेतली जाणार नाही, असे याच्यामध्ये क्लिअर क्लिअर लिहिलेलं आहे. उमेदवारांना घोषित कट ऑफपेक्षा जास्त गुण असल्यास परंतु त्यांचे नाव यादीत समाविष्ट नसल्यास स्पष्टीकरणासाठी संबंधित विभागीय कार्यालयाशी देखील संपर्क साधावा. कट ऑफ जर कमी असेल आणि तुमचे मार्क जास्त असेल तरी तुमचे नाव जे यादीमध्ये नसेल तर तुम्हाला जो आहे तो संपर्क साधायचा ज्या कार्यालयामध्ये, ज्या झोनलमध्ये तुम्ही अर्ज केला त्या झोनलशी. ठीक आहे, तर मित्रांनो याच्यामध्ये मला 2-4 मेसेज काही विद्यार्थ्यांचे आलेले होते की सर मला कट ऑफपेक्षा मार्क जास्त आहे परंतु माझे नाव यादीत नाही, तर त्यांनी हा जो मेल आहे तो वाचावा आणि जिथे त्यांनी अर्ज केला आहे तिथे जाऊन भेट द्यावी. ठीक आहे, हा सिस्टम जनरेट केलेला ईमेल आहे आणि याच्यामुळे या ईमेलवर कसल्याही प्रकारचा प्रत्युत्तर देऊ नका काही किंवा रिप्लाय करू नका असे सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा मेल आहे मित्रांनो. आणि जी आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना मेल आलेला आहे आणि त्यांचं यादीमध्ये नाव नाही त्यांनी DVला जावं की नको हा जो चर्चेचा विषय आहे. डिपार्टमेंटशी आपल्याला थोडा संवाद करावा लागणार या संदर्भात, परंतु क्लिअर क्लिअर मेलमध्ये लिहिलेलं आहे की ज्यांच्या DVच्या लिस्टमध्ये नाव आहे त्यांनी DVला जायचं आहे. ठीक आहे, याच्यानंतर बघूया मित्रांनो, हा जर मेल आपल्याला हिंदीत समजून घ्यायचा झाल्यास तर हिंदीतसुद्धा आपल्याकडे हा याचा ट्रान्सलेट उपलब्ध आहे.
आता
दस्तावेज सत्यापन DV के लिए अभ्यास के लिए सूची तथा WRD वर्ग बी अराजपत्रित एवं वर्ग सी के लिए समय सारणी 7 जून 2024 को WRD website के जो www.wrdmaharashtra.government.in पर प्रकाशित की गई थी. हालांकि यदि आपका नाम प्रकाशित दस्तावेज सत्यापन DV सूची में शामिल है तो आपको अधिसूचना में दी गई निर्दिष्ट तिथि एवं समय पर उल्लिखित स्थल पर अवश्य उपस्थित होना चाहिए. ठीक आहे, म्हणजे तुमचे जे नाव असेल ते यादीमध्ये असेल तरच तुम्हाला ज्या तारीख आणि ज्या स्थान दिलं आहे तिथं उपस्थित राहायचं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. यदि किसी अपरिहार्य कारण से दस्तावेज सत्यापन के लिए निर्दिष्ट तिथि पर उपस्थित होना असंभव नहीं है तो आपसे अनुरोध है कि जिस ईमेल से आपने आवेदन किया है उसके माध्यम से संबंधित क्षेत्रीय कार्यालय से संपर्क करें. ज्या अर्ज करताना तुम्ही ज्या मेल IDचा वापर केलेला असेल त्याच मेल IDने तुम्हाला जो आहे तो संपर्क करायचा आहे, तुम्ही ज्या झोनलला अर्ज केला त्या झोनलशी. ठीक है. यदि आपने तिथि परिवर्तन के बारे में संबंधित क्षेत्रीय कार्यालय को पहले ही सूचित किया है तो आपको दोबारा संवाद करने की आवश्यकता नहीं है. ठीक है, लेकिन यदि आप किसी तिथि परिवर्तन के बारे में सूचित नहीं करते और दस्तावेज सत्यापन के लिए अनुपस्थित रहते हैं तो 22 जून 2024 के बाद भविष्य में इसके लिए कोई भी दावा स्वीकार नहीं किया जाएगा. यदि उम्मीदवारों के घोषित कट ऑफ से अधिक अंक है लेकिन उनके नाम सूची में शामिल नहीं है तो वे स्पष्टीकरण के लिए संबंधित क्षेत्रीय कार्यालय से संपर्क कर सकते हैं. ठीक है, यह सिस्टम द्वारा जनरेट किया गया ईमेल है और कृपया इसके उत्तर देने का जो है कोशिश ना करें. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा मेल होता मित्रांनो. आणि आता राहिली लिस्ट, भरपूर लोकांचे रिप्लाय आहे की सर लिस्ट ओपन होत नाही, साईट ओपन होत नाही. माझ्याकडे जर लिस्ट असेल DVच्या तर मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला टाकतो. ठीक आहे, अमरावती झोनलची जी लिस्ट आहे मी टेलिग्राम चॅनलवर ऑलरेडी टाकलेली आहे. बाकीच्या लिस्ट उपलब्ध करून मी टेलिग्राम चॅनलला टाकण्याचा प्रयत्न करतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या व्हिडिओच्या भेटेल. ठीक आहे, तरी ज्यांना कोणाला त्या लिस्ट पाहिजे असेल त्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आणखी काही अपडेट माहिती मिळाली तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य निरंतर केले जाईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.